रात्रीचा पाऊस घोंगावत होता घाटावर. काळ्या धुक्यातून चपला ओढण्याचे आवाज. जुन्या देवळाच्या कडेला तेजाचा थरथर. फांद्यांवर ओले कावळे हलके गुणगुणतात आणि मातीवर पडणारे थेंब काहीतरी लिहितात. घाटाखाली एक वाट वळते अंधारात. दगडी पायऱ्यांवर जुने रक्ताचे डाग. पायवाटेवर वारा हळू श्वास घेतो आणि त्यात कुणाचा रडका आवाज, जणू कोणी प्रार्थना करतंय दुःखाने. तेजा भयभीत होऊन थांबून बघतो. कानाशी हळू कुजबूज, डोकं गरगरते, "परत जाऊ नको, घाट जिवंत आहे." आवाज नाजूक पण खोपणारा, थंड. तो समोर टॉर्च लावून चालत राहतो. वाटेत एक मोठा पिंपळ उभा. मुळांवर काळे धागे गाठी बांधलेल्या, फांद्यांवर पिवळ्या कागदांच्या गाठी. सगळ्या गाठी वाऱ्यात हलत रडतायत, जणू शेकडो बाळांचे थकलेले श्वास. तेजाला जाणवतं कुणी ताकून बघतंय. मानेच्या मागे थंड हवा धडधडते. तो वळून बघतो, पण कोणीच नाही. पण जमिनीवर लहान चपलांचे ठसे. ते ठसे हळूहळू त्याच्या पायाजवळ. आवाज येतो पुन्हा तेजाच्या श्वासात, "माझी आई कुठे आहे सांग." तेजाचे हात थरथरतात, टॉर्च लाखलाखते. समोरच्या फांदीवर एक आकृती बसलेली. लहान मुलगा, ओला धोतर पांढरा, डोळे पूर्ण काळे, आत ओढलेले. पायाखाली रक्तासारखा ओलावा थेंबतो. तो मुलगा हळू उभा राहतो, हात पसरून तेजाला बोलवतो, "मी हरवलो होतो पावसात घाटात. मला सापडत नाही आईचा वेश. तू नेशील ना मला घरी आज?" तेजा मागे सरकतो भयाने थरथरत. त्याचा पाय दगडाला आपटतो धप्प. मुलगा एकदम समोर येऊन थांबतो. नाकाजवळ कुचका वास, धुरकट गंध. त्याचे ओठ हळू हलतात थरथरून. "तू का नाही येतो माझ्यासोबत आता?" लाटेसारखा अंधार घाटावर ओसंडतो. टॉर्च बंद, डोळे काहीच दिसत नाही. फक्त तेजाच्या पायांना काहीतरी गुंडाळतं. थंड लहान बोटं ताणून ओढतात. "चला ना बाबांनो, मला घरी नेणार ना?" तेजा किंचाळतो, ओरडतो, धडपडतो, पण घाटाची माती चिखलासारखी त्याला हळूहळू ओढू लागते खाली. मुलगा त्याच्यावर चढतो, हसतो, "कोणीही येत नाही घाटात रात्री, म्हणून मी घेतो जे येतात." तेजाचा श्वास अडकतो, डोळे विरळतात. शेवटचा तो पाहतो त्या मुलाचे दात, काळे, लांब आणि चिखलाने माखलेले. अचानक सगळं शांत होतं घाटवर. पाऊस थांबतो, वारा दमून थबकतो. त्या पिंपळाखाली तेजाचे बूट उभे आणि त्या बुटांच्या शेजारी नवी गाठ, ओल्या धाग्याची लाल गाठी ताजी.
गावकरी सकाळी घाटावर जातात. तेजाचा पत्ता कुठेच सापडत नाही, पण त्या गाठीवर लिहिलेलं दिसतं, छोट्यासा ओल्या हाताने कोरलेलं. फक्त एकच वाक्य, अस्पष्ट, कंपित, "मला घरी नेलात म्हणून धन्यवाद."